निवारा आणि आता या देशामध्ये बट आरोग्य हा एक विषय त्याच्यामध्ये बट आपण या ठिकाणी आता नंतर ज्या काही आपल्या विभागातील त्याला दैनंदिन जीवनात म्हणा किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी असतात त्या दूर करण्याची जबाबदारी आपल्यावर असते आणि मला वाटते त्यासाठी त्यांचे देखील लक्ष आपल्याकडे असतात म्हणून आपल्याला आज एवढा वेळ आपण दिला एकदा आपलं आभार व्यक्त करतो खरं तर मुंबई शहर किंवा महाराष्ट्र राज्यामध्ये आपण जर पाहिलं तर ह्या ज्या काही ज्या गरजा आहेत त्याच्यामध्ये अन्न एक वेळ निळा नाही मिळालं तर चालेल पण निवारा आणि आरोग्य हे फार महत्वाच्या गरजा आहेत आणि नेमक्या महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी आपण चांगलं काम आहे सर्व प्रगतीपथावर आहोत वेगवेगळे उपक्रम राबवले जात आहेत परंतु असलेले उपक्रम त्याच्यामध्ये ज्या काही त्रुटी आहेत ह्या लक्षात घेणं फार गरजेचं आहे असं माझं मत आहे त्याचं कारण अध्यक्ष मोदय दोन हजार चौदापासून दोन हजार चोवीसपर्यंत मला वाटतं विद्यमान मुख्यमंत्री महोदय साडेसात वर्ष या शासनामध्ये अधिराज्य त्यांचं आहे आणि गेल्या अडीच वर्षामध्ये केवळ उद्धव साहेबांना काम करण्याची संधी मिळाली परंतु त्याच्यामध्ये कोरोनाचा काळ आला हा राजकारणाचा भाग नाहीये फक्त एक जाणीव करून देतो कारण राजकारण करणं त्याच्यामुळे आपण लोकांना न्याय देऊ शकत नाही हे मात्र सत्य आहे त्याच्यामुळे अडीच वर्षामध्ये कोरोनासारखं जे महासंकट आलं त्या काळामध्ये त्यांना संधी न मिळता सुद्धा एक कोरोनाच्या संकटामध्ये चांगलं काम करून जे महाराष्ट्रामध्ये एक कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी जी ख्याती मिळ मिळवली मला वाटतं ती अधिक संधी मिळाली असती तर त्याच्यापेक्षा आणखी काही वेगळं बघायला मिळालं असतं परंतु मला वाटतं शेवटी जे आहे ते महाराष्ट्राच्या समोर आहे आपण त्या जागा नको मला एवढं सांगायचं आहे की अध्यक्ष महोदय या ठिकाणी जे अन्न वस्त्र निवारा आरोग्य ह्या गरजा जर आपण लोकांच्या पुरवायच्या असतील तर आता सध्या विद्यमान असलेल्या त्रुटी आहेत त्या त्रुटी काय आहेत तर मला वाटतं आपण झोपडपट्टी पुनर्वसन योजनाचा जर विचार केला तर मुंबई शहरामध्ये अनेक झोपडपट्टी पुनर्वसन योजना सुरू आहेत त्याच्या माध्यमातून बहुतांशी योजना अनेक वर्ष रखडलेल्या आहेत वीस वीस पंधरा पंधरा वर्ष रखडलेल्या आहेत आणि त्या रकडल्या असल्यामुळे ते का रखडले आहेत तर मला वाटतं प्रशासनाने कुठेतरी त्याच्याकडे दुर्लक्ष आहे प्रशासकीय जी यंत्रणा प्रशासकीय प्रशास अधिकारी आहेत त्यांचं दुर्लक्ष आहे असं मला म्हणावं असं वाटतं त्याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय एकही उदाहरण असं नाही आहे की त्या ठिकाणी असलेले सी सीओ कुठल्या जे एखाद्या प्रोगो प्रोजेक्टच्या माध्यमातून पूर्ण माहिती घेतली आहे त्या प्रोजेक्टवर गेले जाणून आणि तो विकासक नसेल तर त्याच्यावर कारवाई केली आहे तर त्या ठिकाणी अडेल तटूपणा जे रहिवाशी असतील तर त्यांच्यावर कारवाई केली आहे मग मला वाटतं जर आपल्याला सक्षमपणे अशा योजना जर अंमलात आणायच्या असतील तर शासनाने कठोर भूमिका घ्यायला पाहिजे माझी या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे जसं त्यांनी आज परभणी आणि बीड याच्यामध्ये एकशे एकवर वर चर्चा असताना निवेदन केलं आणि कठोर भूमिका आपली मांडली त्या पद्धतीने या क्षेत्रामध्ये देखील कठोर भूमिका मांडणं फार गरजेचं आहे त्याच्या माध्यमातून मा, त्याच्यामध्ये अडचणी काय हे केसारी बंद पडली तर त्याच्यातून काही विकासक घरं खाली करतात आणि घरं खाली केल्यानंतर त्याला परवडत नसेल त्याची आर्थिक बाबू बाजू असेल का काही कारण असतील परंतु त्या लोकांची फरफड होते त्याचं जिणं हराम होतं आणि मला वाटतं माझ्या माहितीनुसार भाडं दिल्या न दिल्यामुळे एकतर जे झोपडपट्टीमध्ये राहणारे लोक आहेत स्लम मध्ये राहणारे आर्थिक दुर्बल आहेत त्याच्यामुळे देणारं भाडं परवडत नाही अशा परिस्थितीमध्ये जीवन कसं जगावं अशा प्रकारचं परिस्थिती मुंबई शहरामध्ये आहे माझ्या विभागामध्ये चव्वेचाळीस योजना आहेत अध्यक्ष महोदय थोडा वेळ होईल मला बाकीच्या विषयावर बोलायला मिळाला नाही थोडा आपली वेळ द्यावा अशी मी विनंती करतो अध्यक्ष महोदय हे अतिशय गंभीर विषय आहे एखादं घर जर भाड्याने घ्यायचं झालं तर भाड्याने पुढचं पळ भाडं द्यायचं नसतं म्हणून जो भाड्यान ज्या खोलीमध्ये गेला असतो तिथून त्याला खाली केलं जातं म्हणजे अक्षरशः या लोकांना रस्त्यावरची वेळ या ठिकाणी आल्याने असे अनेक प्र प्रकल्प मुंबई शहरामध्ये आहेत माझी मुख्यमंत्री महोदयांना खास करून विनंती आहे बाकी तुम्ही जे काही डेव्हलपमेंट कराल रस्ते कराल आणखीन कंपन्या असतील आणखीन काय असतील पण खराचा मुंबई शहरामध्ये आणि खास करून झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या माध्यमातून जो विषय गंभीर झालेला आहे त्याकडे जातीने लक्ष देऊन मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये या मुंबईकर मधील जे रकडलेले झोपडपट्टी प्रकल्प आहेत किंवा जे बेघर झालेले लोक आहेत अशा याच्या लक्ष देऊन ते पूर्णत्वास न्यावे अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय माझ्या विभागामध्ये मा पीएमजीपी आहे या पीएमजीपी वसाहतीमध्ये अध्यक्ष महोदय प्लीज पीएमजी व्यवस्था तया पीएमजी व्यवस्थामध्ये जवळजवळ एक हजार घर आहेत पाच हजार लोकांच्या जीवितचा प्रश्न आहे आणि शासनाच्या माध्यमातून दोन हजार बावीस मध्ये मे मध्ये मान्य मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये बैठक झाली आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार त्या ठिकाणी एक तर म्हाडाने त्याचा पुनर्विकास करावा आणि जो पूर्वीचा बिल्डर होता त्याला काढून पुढची कार्यवाही करावी एक तर म्हाडाने करावं किंवा विकास नेमून द्यावा आज शेवटच्या स्तरावर परंतु म्हाडा प्रशासनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची कार्यवाही होत नाही आज कोणत्याही क्षणी ती घरं कोसळून अपघात होण्याची शक्यता आहे आणि मला वाटतं जेव्हा अपघात झाल्यानंतर आपण पाच लाख दहा लाख रुपये देऊ त्याला काय अर्थ नाही त्याच्यामुळे याच्यावर दे लक्ष देऊन येणाऱ्या पुढच्या अधिवेशनाच्या अगोदर हा देखील विषय मार्गी लावा अशी मुख्यमंत्री महोदयांकडे मी विनंती करतो अध्यक्ष महोदय विषय माझ्याकडे भरपूर आहे पण मी थोडक्यात दोन दोन मिनिटातच बोलणार आहे दोन दोन होईतच बोलतो अध्यक्ष महोदय आरोग्याचा विषय आरोग्याच्या विषयामध्ये आज एवढी आपली हॉस्पिटल आहेत पण त्या ठिकाणी काही ठिकाणी संपूर्ण विभागाला डॉक्टर नाही आहेत डॉक्टर का नाही आहेत मला वाटतं त्या ठिकाणी पदनिर्मिती नाही आहे मी जास्त मुंबईचा सा सारांश नाही फक्त माझ्या विभागातला सारांश सांगतो की जोगेश्वरी मध्ये बाळासाहेब ठाकरे ट्रामा केअर रुग्णालय त्या ठिकाणी ट्रामा म्हणून ते आहे परंतु आज त्या ठिकाणी असलेले आयसीयू बंद आहेत त्या ठिकाणी असलेले ऑपरेशन थिएटर बंद आहेत अध्यक्ष अशा परिस्थितीमध्ये किंवा जी डिपार्टमेंट जेवढी चालू आहेत विभाग चालू आहेत त्याच्यामध्ये पुरेसे डॉक्टर नाही आहेत आणि दुसरी त्याच्या पुढे जाऊन डॉक्टर अध्यक्ष मोदी माझी विनंती आहे ज्या ठिकाणी कुपर आणि ट्रामा केअर हॉस्पिटल हे एकत्रित महाविद्यालय विद्यालय जा, चालवलं जातं त्यावेळेला कोणाचा कोणाला सांगमता था, नसतो अध्यक्ष मोदय प्लीज जरा त्या ठिकाणी या ठिकाणी मला वाटतं मी माहिती घेतली त्या माहितीनुसार ट्रामा केअर आणि कुपर या तीस डॉक्टरांची गरज आहे जर तीस डॉक्टर उपलब्ध नसतील तर मला वाटतं कशी लोकांना सेवा मिळेल आणि मला सी आयसीयूची कोरोना काळानंतर मुंबई शहरामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये आयसीयूची एवढी गरज झाली आहे है की आय सी यू मुंबई शहरामध्ये मिळत नाही आणि अशा वेळेला प्रायव्हेट डॉक्टरकडे जाणं हॉस्पिटल दाखल करणं हे देखील लोकांना परवडत नाही आहे आणि अशा माध्यमातून आज त्याच्याकडे लक्ष देणं आणि मला वाटतं ही परिस्थिती सुधारणं फार गरजेचं आहे अध्यक्ष महोदय माझी आणखीन एक विनंती आहे की मुंबई शहराचं डेव्हलपमेंट व्हायला पाहिजे असेल तर खऱ्या अर्थाने अनेक आरक्षण आहेत रस्ते असतील गार्डन असतील शाळा असतील ही आरक्षण पण रस्त्याचं आरक्षण आहे डेव्हलप करू आपण इच्छितो आहे त्या ठिकाणी पी ए पी नाही आहेत अध्यक्ष महोदय अलीकडच्या काळामध्ये आपण जर पाहिलं तर डेव्हलपर मला वाटतं पीटीसी बनवले जास्त प्रमाणात बनवत आहेत पीएपी जास्त आपल्याला उपलब्ध होत नाहीये आणि जर पीटीसी जे आहे मिनट दोनच मिनिटं पीटीसी जर आपण पीएपी मध्ये कन्व्हर्ट केली तर मोठ्या प्रमाणावर मोठ्या प्रमाणावर अध्यक्ष महोदय आपल्याला सजनिका उपलब्ध होतील आणि आपल्या ठिकाणी जे काही रस्ते आहेत रुंदीकरण करणं असतील की नवीन रस्ते टिपी मध्ये बनवायचे असतील तर त्यासाठी आपल्याला मला वाटत पी पी उपलब्ध होतील माझी विनंती आहे मुख्यमंत्री महोदयांना की जे पीटीसी आता मोठ्या प्रमाणात सी बनवायच्या मागे लागलेत आणि ती पीटीसी मला वाटतं जर पी करून तर मोठ्या प्रमाणात आपला विकास होऊ शकेल माझी येणाऱ्या निवेदनामध्ये त्यांनी उल्लेख करावा आणि याचा विचार करावा जेणेकरून मुंबई शहर आज वाहतुकीसाठी अत्यंत अडचणी आहेत अध्यक्ष महोदय या ठिकाणी बोलत असताना एच्या माध्यमातून जर धारावीसारखा एखादा मोठा विभाग आहे त्याच्यासाठी शासनाने योजना केली आहे तर माझ्या विभागामध्ये शिवटेकडी मेघवाडी हे आरजीचं रिजेक्शन असलेलं किंवा मेघवाडी जर ठिकाण आहे त्या आणि वीस वीस एकरचं मोठा प्लॉट आहे एखाद्या बिल्डर आरजी असल्यामुळे कोणी येत नाही शासनाने त्याच्या माध्यमातून विचार करून त्या ठिकाणी मला वाटतं दोन हजार सोळा मध्ये क्लस्टर त्या ठिकाणी केलं आहे शासनाचं सर्व सर्वेक्षण आहे पूर्ण डाटा आहे त्याच्या माध्यमातून एखादा विकास नेमून जरी केलं तरी परंतु त्या ठिकाणी सत्तर सत्तर वर्षापासून असलेली स्लम ती डेव्हलपमेंट झालं पाहिजे त्या पुनर्विकास झाला पाहिजे अशी माझी विनंती आहे अध्यक्ष मोदय या ठिकाणी एकच गोष्ट आहे प्रवासाच्या माध्यमातून आपण म्हणतो चांगली वाहतूक लोकांना मिळायला पाहिजे पण रस्त्याच्या बाजूचे जे काही पार्किंग असते किंवा इतर अडचणी आहेत रुंदीकरण नाही आहे परंतु त्या रस्त्याच्या कडे असलेली जी वाहन आहेत जी भंगार पडलेली त्या भंगार पडलेली वाहनं उचलली जात नाही अध्यक्ष ती का उचलली जात नाही तर ती उचलून महानगरपालिकेला ठेवायला जागा नाहीये म्हणजे एखादा प्लॉट जर कुठेतरी रिकामंडला जसं देवनार मध्ये बाकी सगळे गोळे आहेत जागा उपलब्ध करून दिली ग्या, आहेत गॅस सिलेंडरसाठी वगैरे तसं जर कुठे व्यवस्था केली के तर मला वाटतं मुंबई शहरातले रस्ते मोकळे करणं हे फार गरजेचं आहे अध्यक्ष महोदय या ठिकाणी आदिवासी अध्यक्ष महोदय विषय आहे आदिवासी बांधवांचा अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एवढा वेळ थांबतात थोडा अध्यक्ष महोदय आदिवासी बांधव हे सो माणसं आहे आणि माझ्या विभागामध्ये सत्तावीस आदिवासी पाड्या ह्या सत्तावीस आदिवासी पाड्यांना त्यांना चांगल्या सुविधा मिळणं किंवा हा त्यांचा हक्क नाही आहे का त्यांना मूलभूत सेवा सुविधा पुरवणं हा त्यांचा हक्क नाही आहे का ही शासनाची जबाबदारी नाही आहे का अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे आरे सरकार जवळजवळ तीन हजार एकरचा क्षेत्रफळ आहे आणि हे मुंबईचं हृदय आहे मुंबई शहरामध्ये मुंबईच्या मध्यवर्ती ठिकाणी आरे कॉलनी या ठिकाणी जे आदिवासी पाणी राहणारे लोक आहेत त्यांना त्यांच्या उपजीविकेच्या साधनांसह सा, त्यांचं जीवनमान राहणीमान उंचवण्यासाठी योजना करावी किंवा त्यासाठी निर्णय घ्यावा त्याचबरोबर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर बिगर आदिवासी लोक एकच एकच मिनिटामध्ये त्या ठिकाणी बिगर आदिवासी लोक आहेत आणि मला वाटतं पंधरा ते वीस हजार झोपड्या आहेत या ठिकाणी जर हे वन विभाग जर चांगलं राखायचं असेल तर त्या लोकांची देखील व्यवस्था करणं त्यांना त्यांच्या सोयीचं त्यांच्या सगळ्या हक्काचं घर देऊन त्यांची पुनर्वसन करणं हे देखील गरज गरजेचं आहे दे, अध्यक्ष मोदय आज वेळ कमी आहे आणि पहिलंच आमचं चा अधिवेशनामध्ये आम्हाला बोलायला दिले मी आपला आभार व्यक्त करतो अनेक मुद्दे आहेत अध्यक्ष मोदय परंतु खऱ्या अर्थाने या मुंबई शहराचं या महाराष्ट्राचा विकास करायचा असेल तर म सन्मानिय विद्यमान मुख्यमंत्री त्यांनी जसं मग सांगितलं अगोदर की आपण संवेदनशीलतेने काम करू आणि मला तीच आशा आहे संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला ती आशा आहे की कुठल्याही प्रकारचं राजकारण राजकारण बाजूला ठेवून तळागाळातल्या सर सर्वत्र मोठ्या लोकांची तर ज्यांना सगळ्या सुविधा उपलब्ध होतात त्याची सगळेच करतात पण शासनाची गरज खऱ्या अर्थाने तळागाळातल्या लोकांना आहे त्यासाठी आपण एकत्र राहून काम करणं हे फार गरजेचं आहे माझी विनंती आहे की हे जे काही मुद्दे आहेत खरं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष महोदय लिखित आमचे जे द्यायचे एक एकच कन्क्लूड एक, करतो अध्यक्ष मध्ये जे काही आमचं म्हणणं असतं ते लिहून घेतात ते पटलावर आणतात पण इथे प्रथा नाही आहे त्याच्यामुळे इथे बोलायशिवाय पर्याय नाही मी मला आपण बोलायला संधी दिली त्याबद्दल मी आपला आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो धन्यवाद अध्यक्ष महोदय